नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण गौरी पूजनाबद्दल थोडी माहिती करून घेऊया. ज्या गौरी आपल्या गणपतीच्या उत्साहामध्ये पाहुण्या म्हणून, माहेरवाशीण म्हणून येतात, त्यांच्याबद्दल थोडी माहिती बघायची आहे. गौरी कोण आहेत? गौरीपूजन का करतात? गौरीपूजनाचा योग्य मुहूर्त, गौरीपूजन कसे करावे? अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरीचे पूजन करतात. तीन दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्ठीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता पार्वती आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहुणचार नीट सुरू आहे ना, जणू काही हे तपासायला ती येते. तिलाही माहेरचे सुख मिळावे म्हणून गौरीपूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदात साजरा केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन स्वगृही जाते. त्या सोहळ्या सोहळ्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. गणपतीचा उत्साह असतो आणि उत्साहित असते महाराष्ट्रासह संपूर्ण देशात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु तुम्हाला कदाचित माहीत नसावे, हा सण साजरा करण्याच्या प्रथा मात्र प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई संबोधले जाते तर काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे, म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजा असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. जाणून घ्या महत्त्वपूर्ण माहिती. पद्मपुराणानुसार समुद्रमंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला चार हात होते. एका हाताने अभयमुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजेच आशीर्वाद मुद्रा, तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातात धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शील रक्षण केले.
त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणूनही गौरीचे व्रत करतात. गौरीच्या पूजेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते आणि मन प्रसन्न होते. गौरीपूजन कसे कर करावे हे आपण बघून घेऊया. तर गौरीपूजनात गौरीपूजन आपापल्या पद्धत आणि परंपरेप्रमाणे घरातील प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत. हातात गौरी घेऊन आलेल्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुवावे आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. आत येताना लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे आणावेत. गौरी आगमन करत असताना ताट चमच्याने किंवा घंटेने वाजत गाजत गौरीचे स्वागत करावे. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जी जागा आहे अशा गोष्टी दाखवाव्यात. म्हणजे आपल्या घरामध्ये जे ऐश्वर समृद्धी आहे ते गौरींना दाखवावे. आशीर्वाद मिळून ऐश्वर नांदो अशी प्रार्थना करावी. अशा या प्रथेला गौरी आवाहन करणे असे संबोधतात. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने गौरी पूजन केले जाते. काही ठिकाणी धातूचे मुखवटे बनवलेले असतात, तर काही ठिकाणी मातेचे मातीचे मुखवटे असतात. काही ठिकाणी पूर्ण गौरी गौरीच असते. साडी नेसलेली ती पूर्ण गौरीच विकत आणली जाते. तर काही ठिकाणी फक्त मुखवटे आणून घरी साड्या घातल्या जातात. म्हणजे एखादे काठी वगैरे किंवा स्टँड लावून गौरीला साडी घातली जाते. तर गौरीला साडी घालताना ती साडी नवी कोरी असावी. त्या साडीमध्ये काळ्या रंगाच्या साडी नसावी किंवा आपण गौरीसाठी जी साडी आणतो त्या साडीमध्ये काळ्या रंगाच्या छटा देखील नसाव्यात. गौरीला अशी काळ्या रंगाची छटा असणारी साडी घालू नये. गौरीला शक्यतो लाल, हिरवा, पिवळा, मेहंदी, जांभळा, नारंगी अशा रंगाच्या साड्या घालाव्यात. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरीपूजन म्हणून गौरी म्हणून पूजन केले जाते.
अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मा मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. गौर सजल्यानंतर शुभ मुहूर्तात गौरी बसवितात. गौरीला घरात आणताना रांगोळीचे आठ पावले काढतात. थाटामाटात घरात आण गौरीला आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात. दोन्ही गौरींपुढे खण, नारळ आणि ओटीचे सामान ठेवले जाते. तसेच संध्याकाळी भाजी भाकरीचा साधा नैवेद्य दाखवला जातो आणि मग दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य आवडीने बनवला जातो. घरामध्ये गौराई आल्यानंतर त्या घरातील सर्व संकटांचा नाश होऊन आनंदाचा उदय होतो. तसेच अशाच प्रकारे गौरीप्रमाणे माहेरवाशीण मुलीचीही काळजी घेतली जाते. म्हणजे मुली देखील आपल्या माहेरी गौरीपूजनाच्या निमित्ताने येतात, तेवढ्याच त्यांना माहेरपण मिळते. वेगवेगळ्या फुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी माळतात. हार, चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवितात. माहेरी आलेल्या गौरीला विविध विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. जसं आपण मुलीचे लाड करतो माहेरी आल्यानंतर, तसेच गौरीचे देखील लाड करतात. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. अगदी दिवाळीसारखे करंज्या, शंकरपाळ्या, लाडू, बरीच मिठाई विकतही आणली जाते आणि माहेरवाशीण गौरीला असे पंचपक्वान्न पदार्थ नैवेद्यासाठी बनवले जातात. अगदी आवडीने हे सर्व केले जाते. गौरी घरामध्ये आल्यानंतर वातावरण अगदी खुलून जातं. जशी एखादी माहेरवाशीण घरी आल्यावर वातावरण खुलून जातं, आनंदित होतं, तसं वातावरण होतं. घर अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. काही ठिकाणी गौरीला नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा प्रकारच्या कोशिंबिरी, सोळा प्रकारच्या चटण्या आणि सोळा प्रकारचे पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ करतात. पुरणाची सोळा दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळद हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा, फुगड्या, घागरी, फुंकणे असे खेळ खेळून जागरण केले जाते.
तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात आणि खडे असल्यास ते नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. तर महाराष्ट्रातील प्रांतानुसार गौरी पूजनाची पद्धत वेगवेगळी आहे. काही ठिकाणी गौरीचे नुसते मुखवटे असतात, तर काही कुटुंबामध्ये पानवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्यांची पूजा केली जाते. त्याला खड्यांच्या गौरी म्हणतात. काही ठिकाणी राशीच्या महालक्ष्मी असतात, म्हणजेच घरातील गहू, तांदूळ यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. तर खानदेशात या गौरींना महालक्ष्मी असे म्हणतात आणि महालक्ष्मीला सर्व प्रकारचे छान छान नैवेद्य दाखवून मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले जाते. याशिवाय काही ठिकाणी तेरड्याची गौर असते. यात तेरड्याची रोपं मुळासकट आणतात, म्हणजे सगळी रोपं मुळासकट उपटून आणायची आणि मूळ म्हणजेच गौरीची पावले असे म्हटले जाते. तर आधुनिक काळात गौरीपूजनाच्या व मांडणीच्या पद्धती व गौरीच्या रूपातही आधुनिक आधुनिकता दिसून येते आणि गौरीला आपण आता वेगवेगळ्या प्रकारचे दागिने देखील आपल्या आधुनिकतेनुसार घालत असतो. गौरी खूप छान सजवली जाते. विविध रूपात अनेक घरात गौरी किंवा महालक्ष्मी येतात आणि आपण त्यांचे स म्हणजे त्यांचं सजावट खूप सुंदर पद्धतीने करतात. बाजारात आजकाल विविध सजावटीचे सामान देखील मिळते. काही ठिकाणी तर आगमनाच्या दिवशी शुभ मुहूर्त पाहून मुखवट्यांची आणि लक्ष्मीच्या हातांची पूजा होते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. या गौरी वा महालक्ष्मी किंवा सखी पार्वतींसह त्यांची मुलेही म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी मांडतात. काही ठिकाणी धातूची लक्ष्मीची प्रतिमा पूजन करून केले जाते. काही ठिकाणी मातीची बनवतात, तर काय कोणी कागदावर देवीचे चित्र काढून त्याची पूजा करतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.